बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पंचायतच्या निवडणुकीसंदर्भात आज प्रदेशचे कणकवली नगरपंचायत संदर्भातले निरीक्षक माननीय तौफिक मुलानी साहेब आज आज या पत्रकार परिषदेसाठी हजर आहेत. तसेच आमचे जिल्ह्याचे निरीक्षक प्रवीण वरुणकर, शहराध्यक्ष अजय मोरे, अमित मांडवकर, महेश तेली सगळे कार्यकर्ते आहोत. आज कणकवली शहराची कणकवली नियो नगरपंचायतच्या नियोजनासंदर्भात मीटिंग होती. त्यात कणकवली नगरपंचायत कशा पद्धतीने लढवायची याबद्दल चर्चा झाली आणि पुढचं तपशील साहेब साहेब.
कणकवली नगरपंचायतच्या होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी आज काँग्रेस पक्षाच्या पार्लमेंटरी बोर्डाची मीटिंग महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या टिळक भवनच्या कार्यालयात दादर येथे चालू आहे. इथे कार्यकर्त्यांची मतं आजमावून घेऊन, कार्यकर्त्यांचं म्हणणं आजमावून घेऊन आणि आपण कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरं जायचं या संदर्भात सकाळी जरा सर्व कार्यकर्त्यांची मतं आजमावून घेतली, सा स्थानिक कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि आपल्या पक्षाची ध्येय धोरण आणि पक्षाचे विचार हे सामान्य माणसापर्यंत पोहोचले पाहिजेत. आदरणीय पक्षाचे आमचे नेते, विरोधी पक्षनेते राहुल गांधी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब, तसेच आता कोकण विभागाचे या निवडणुकीचे निरीक्षक नसीम खान साहेब आणि कोल्हापूर जिल्ह्याचे नेते, आमचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय सतेज उर्फ बंटी पाटील साहेब, विधान परिषदेचे गटनेते आहेत. या सर्वांशी आता चर्चा पण झालेली आहे. पण कार्यकर्त्यांची मतं आजमावून घेतल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांच्या चर्चेतून असं चित्र समोर दिसतं की आमची काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढण्याची कार्यकर्त्यांची मानसिक आणि सर्व प्रकारची तयारी आहे. काँग्रेसचं चिन्ह हे पोहोचवण्याची जबाबदारी कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. काँग्रेसचे विचार हे सामान्य माणसापर्यंत पोहोचावेत आणि या नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या मिनी विधानसभा म्हणून आपण बघत असतो, अतिशय महत्त्वाच्या निवडणुका असतात आणि या निवडणुकामध्ये प्रत्येकाला आपापला पक्ष, पक्षाची ध्येयधोरणं जनतेपर्यंत पोहोचवण्याची एक सुवर्णसंधी आलेली असते आणि त्यामुळं आमची तयारी या ठिकाणी लढण्याची आहे. इच्छुकांचे काही फॉर्म देखील जमा झालेत आणि आम्ही ते फॉर्म प्रदेशला कळवलेले आहेत. येत्या दोन दिवसात आपल्याला पुन्हा स्पष्ट चित्र दिसेल.
असणार आहे आपल्याकडे?
आता आमच्याकडे जवळपास तेरा इच्छुकांनी फॉर्म जमा केलेले आहेत. तेरा लोकांची नावं आम्ही प्रदेशला पाठवलेली आहेत. आठ ते नऊ लोकांचे फॉर्म सुद्धा सर्व रेडी आहेत. तेरा लोकांच्या राहिलेल्या तिघा चौघांचे एन ओ सी दाखले हे सर्व प्रक्रिया चालू आहे. आणि आज प्रदेशला मगाशी आम्ही प्रदेशाध्यक्षांशी देखील बोललो आणि प्रदेशाध्यक्षांनी जसं राज्यामध्ये भूमिका घेतलेली आहे की कार्यकर्त्यांचं स्थानिक कार्यकर्त्यांना पूर्ण अधिकार दिलेले आहेत त्यांनी खाली की तुम्हाला आघाडी महाविकास आघाडी करून लढायचं असेल तर तुम्ही महा महाविकास आघाडी करून लढा, स्वतंत्र लढायचं असेल तर स्वतंत्र लढा. मगाशी देखील सर्व कार्यकर्त्यांशी आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब, आदरणीय सत्यजित बंटी पाटील साहेब या सगळ्यांशी कार्यकर्ते देखील स्वतः फोनवर देखील बोलले. आमच्या नेतृत्वाची आम्हाला पूर्ण संमती आहे. अगर सर्व कार्यकर्ते या ठिकाणी ठरवत असतील की आपण सर्व सीट्स नगराध्यक्ष पदासह सर्व स्वबळावर लढू तर आमची लढवण्याची तयारी
नगराध्यक्षपदासाठी कोणाचा उमेदवारी अर्ज आलाय का आपला? इच्छुक कोण आहेत?
आहे. इच्छुकांचे उमेदवारी अर्ज आलेले आहेत आमच्याकडं.
कोण चेहरे आहेत नगराध्यक्षपदाचे?
आता आमच्याकडं मांजरेकर आहेत आणि दोघं तिघं आहेत इच्छुक. आज ह्या महाविकास आघाडीची काय चर्चा होते आज संध्याकाळपर्यंत कळेल. मी आज संध्याकाळी या ठिकाणी थांबणार आहे. उद्या पण मी कार्यकर्त्यांची मतं आजमावून घेणार आहे. येत्या दोन दिवसात तुम्हाला काही चित्र पूर्ण दिसेल.
महाविकास आघाडीच्या अनुषंगाने काय प्रस्ताव तुमच्याकडे ठाकरे सेना असेल किंवा तुमचा मित्रपक्ष राष्ट्रवादी असेल, शरद पवार गटाचे राष्ट्रवादी पक्ष, तर त्यांच्याकडून काय प्रस्ताव आला आहे का?
चर्चा राज्य लेवलला चालू आहे. आता त्या संदर्भात त्यांच्याकडून देखील आम्हाला उत्तर येईल. कारण ह्या शेवटी राज्य लेवलच्या घडामोडी असतात, स्थानिकच्या पण घडामोडी असतात, तर स्थानिकांची मतं आजमावून घेऊ आपण आणि आमच्या पक्ष नेतृत्वाशी या संदर्भातले त्यांच्याकडून जेव्हा आम्हाला संमती मिळेल त्याच्यावरच शिक्कामोर्तब होईल महाविकास आघाडीवर लढण्यावर.
गेले काही दिवस कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कणकवली शहरामध्ये किंवा नगरपंचायत निवडणुकीसाठी महाविकास आघाडीमधले काही घटक पक्ष व काही अन्य पक्षांना मिळून शहर विकास आघाडीचा एक प्रयत्न चालू आहे, तशी चर्चासुद्धा राजकारणात इथल्या स्थानिक चालू आहे. तर शहर विकास आघाडीमध्ये शिंदेंची शिवसेना येण्याची शक्यता वर्तवली जाते, तशी चर्चा पण प्राथमिकदृष्ट्या माजी आमदार राजन तेली किंवा त्या अन्य पक्ष त्या पक्षाच्या लोकांची झालेली बातम्या पण माध्यमांमधून आल्या, तर त्या संदर्भात आपली काय भूमिका असणार?
अशा प्रकारची कोणती अधिकृत चर्चा माझ्यापर्यंत आलेली नाही किंवा आमच्या काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वापर्यंत अधिकृतपणे गेलेली नाही. स्थानिक कार्यकर्त्यांशी चर्चा असेल तर माझ्यापर्यंत ती काय आलेली नाही अजूनपर्यंत. आज या घडीला तरी माझ्यापर्यंत काही चर्चा झाली नाही.
हे तशी जर आघाडी शहर विकास आघाडी झाली तर काँग्रेसची काय भूमिका असेल? काँग्रेस
काँग्रेस पक्ष हा स्वतःची ध्येय धोरणं, विचारसरणी, आमची आयडिओलॉजी यावर चालणारा पक्ष आहे. आमच्या ध्येय धोरणाशी, विचारसरणीशी तडजोड करून निवडणुकांना आम्ही सामोरे जाणार नाही. आमच्या ध्येय धोरणं समविचारी पक्ष आमच्याशी येणारा कोण तयार असेल, आमच्या विचारांशी ज्या लोकांना आमच्या विचारांसोबत यायचं आहे त्या विचारांशी समविचारी लोकांशी युती करण्याची आमची तयारी, आघाडी करण्याची आमची तयारी राहील.
साहेब, सिंधुदुर्गामध्ये वेंगुर्ला आहे, सावंतवाडी आहे, कणकवली आणि मालवण या चारही नगर तीन नगर परिषद आणि एक नगरपंचायतमध्ये तुम्ही स्वबळाचा नारा देताय काय?
मी आता कणकवलीचा निरीक्षक आहे, पण मला जेवढं माहीत आहे की आम्ही वेंगुर्ल्यामध्ये आम्ही लढण्याला तयार आहोत. तिथे आमच्याकडे सक्षम उमेदवार आणि लोक लढायला सक्षम तयार आहेत. मालवणची चर्चा चालू आहे आता, सावंतवाडीची देखील चर्चा चालू आहे, पण तिथं देखील नेतृत्वाला वाटते की आपण स्वबळावर लढू. आदरणीय प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांनी आपण पाहिलं असेल की पंधरा दिवसापूर्वीच आणि दोन तीन दिवसापूर्वी सुद्धा त्यांनी वारंवार सर्व आपल्या माध्यमाशी बोलतानाही सांगितलेलं आहे की काँग्रेस पक्ष हा स्वबळावर लढण्यासाठी सज्ज आहे. ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांना वाटतंय की आपण स्वबळावर लढूया त्यासाठी कुठल्याही प्रकारची तडजोड शीर्ष आमच्या नेतृत्वाकडनं केली जाणार नाही. कार्यकर्त्यांना, स्थानिक कार्यकर्त्यांना त्याचा पूर्ण अधिकार देऊन काँग्रेस पक्ष वाढीसाठी स्वबळावर लढण्याची आमची तयारी आहे.
कणकवलीमध्ये जर महाविकास आघाडी झाल्यास त्या संदर्भात काँग्रेसची किती जागांची आग्रही मागणी राहील?
महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस, शिवसेना, उबाठा आणि राष्ट्रवादी.
हो.
आता स्थानिक मांजरेकर साहेब आहेत, आमचे शहराध्यक्ष मोरे आहेत, बाळू सुतार आहेत, या सगळ्यांशी आम्ही आता चर्चा चालू आहे आमची. तर आम्ही चर्चा करून निर्णय घ्यावा असा आमचा विचार आहे. पण सन्मानजनक जर भूमिका होत असेल तर आम्ही महाविकास आघाडीसोबतचा प्रयत्न निश्चितपणे केला जाईल. कालच तुम्ही बघितलं असेल, मला आज सकाळी कळालं की आम आदमी पार्टी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. आम आदमी पार्टीने कालच आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, आपचा आपल्याला पाठिंबा आलेला आहे आणि काही समविचारी पक्षांशी बोलणी चालू आहे. जर अशा प्रकारचं काही समीकरण होत असेल तर तिसरी आघाडीची आम्ही निश्चित स्वबळावर लढण्याची आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांची मानसिकता आहे.
वैभव नाईक यांनी सकाळी असं म्हटलंय की कणकवली शहर विकास आघाडी होत असेल तर आमचा त्याला पाठिंबा असेल असं देखील सांगितलंय. काय सांगाल त्याबद्दल?
याबाबतचा निर्णय पक्ष नेतृत्व प्रदेश पातळीवर घेईल आणि त्या प्रकारच्या सूचना आम्हाला येतील, त्यावरच आम्ही इथं खाली ठरवू. हा निर्णय, यावर विचार करण्याचा निर्णय स्थानिक पातळीवर किंवा या ठिकाणी मला नाही.
ठाकरे सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांशी किंवा नेत्यांशी तुमचं बोलणं झालंय का सिंधुदुर्गातल्या या?
आजपर्यंत माझं ठाकरे सेनेशी किंवा कोणाशी बोलणं झालेलं नाही.
मध्ये स्वबळाचा नारा दिला तर किती जागा निवडून येतील?
निवडणूक म्हटले की हे युद्ध आहे, कोण निवडून येणार हे कोणालाही माहीत नसतं. त्यामुळे तुम्ही असा प्रश्न विचारला की तो पत्रकार म्हणून मी त्याला मी त्याला उत्तर काय द्यायचं? निवडणुकीत कुणाला माहिती असतं की उभा राहिला की मी निवडून येणार आहे का नाही. लढी लढण्याची आमची तयारी आहे आणि पक्ष जर वाढवायचा असेल तर निश्चित लढलं पाहिजे आणि या ठिकाणी स्वबळावर लढल्याशिवाय काँग्रेस पक्ष वाढणार नाही. स्वबळावर लढण्याची आमच्या कार्यकर्त्यांची मानसिकता तयार झालेली आहे.
काही काही जागा तुम्हाला जर काँग्रेसला सोडल्या गेल्या महाविकास आघाडीमधून किंवा ठाकरे सेना किंवा मित्र पक्षांकडून, तर तुम्ही स्वबळाचाही घोषणा मागे मागे घेणार का, म्हणजे त्यातून माघार घेणार?
महाविकास आघाडी म्हणून जर लढण्याचं समविचारी पक्षाने आमच्या ठरवलं, राज्य लेवलला जी आमची महाविकास आघाडी आहे राज्यस्तरावर, त्यांनी जर ठरवलं तर निश्चित आम्ही महाविकास आघाडी सोबतच लढू, काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढू आम्ही, काहीच विषय नाही त्याला. पण राज्यभर लढतोच आपण.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.